नमस्कार बालदोस्तांनो, आपल्या आजीच्या गोष्टी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला शिवरायांचा शपथविधी, स्वराज्यासाठी घेतलेली शपथ, ती गोष्ट सांगते. आता उद्या 19 फेब्रुवारीला आपल्याकडे शिवाजी महाराजांची जन्मतिथी आहे. सगळीकडे जोरात शिवजयंती साजरी होते अगदी. मग आपल्या शिवरायांनी कसं कार्य केलं, काय कार्य केलं, आपण त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून चालायला पाहिजे, याच्यासाठी मी थोडीशी माहिती तुम्हाला सांगते. हे बघा, मी अजून पण माहिती आहे आपल्या या फेसबुकवर आणि यूट्यूबवर किती वेळा ऐकते की मॅनेजमेंट ऑफ शिवाजी महाराज असं म्हणून परक्या देशात आपल्या शिवाजी महाराजांचं मॅनेजमेंट शिकवलं जातं. तर त्यांनी एवढे गड किल्ले घेतले, मुघलांशी फायटिंग केली, ती कशी केली, ते आपल्याला शिकायला पाहिजे. तुम्हाला आता जरा त्यांचा इतिहास कमी कमी होत चाललेला आहे, म्हणून ही गोष्ट मी आज तुम्हाला सांगते. मागच्या वेळेला मी तुम्हाला शिवाजी महाराजांचं बालपण सांगितलं. शिवाजी महाराजांचे वडील बँगलोरला होते आणि त्यांची आई इकडे होती. त्यांच्या आईनी आई आणि वडील या दोन्ही भूमिका निभावल्या. त्यांना शिक्षण दिलं, लिहाय वाचायला शिकवलं तर शिकवलंच, पण त्यांनी आपल्या आजूबाजूला काय चाललंय ह्याची जाणीव शिवाजी महाराजांना करून दिली. त्यांना शिकवायला दादोजी कोंडदेव, म्हणजे युद्धाचं शिक्षण द्यायला. आता सगळ्याच गोष्टी काय एक माणूस शिकू शकत नाही. जो माणूस लिहिण्या वाचण्यात हुशार आहे तो माणूस युद्धकलेत हुशार असेलच असं नाही. बघा आता तुमचे कराटेचे, जुडो कराटेचे शिक्षक वेगळे असतात, तर तसे शिवाजी महाराजांचे त्यांनी लढाईचं शिक्षण देणारे वेगळे शिक्षक ठेवले होते. त्यांचं नाव होतं दादोजी कोंडदेव. तर घोड्यावर कसं बसायचं, दांडपट्टा कसा खेळायचा, भाला कसा फेकायचा, घोडा चालवणं पण एक ट्रिक आहे. बसून बघा कधीतरी घोड्यावर, पटकन ज्याला माहिती नाही त्याला बसता येत नाही. तर ते सगळं शिक्षण जिजाबाईंनी आपल्या शिवाजी महाराजांना दिलं आणि त्यांना आजूबाजूला काय परिस्थिती आहे, कसं आहे ह्याचीही जाणीव देत होत्या. बघा, देश आपला होता, राज्य आपलं होतं, पण आपल्यावर हुकूमत दुसरेच गाजवत होते. आता उद्या तुमच्या घरात दुसरं कोणी येऊन म्हणेल हे घर माझं आहे, मी सांगेन तसं वागायचं, तुम्ही माझे नोकर आहात, तर चालेल का? नाही चालणार. आणि तसं चालवून घ्यायचं पण नाही, नाही चालवून घ्यायचं. तर हे बाळकडू आपल्या जिजाबाईंनी शिवाजी महाराजांना दिलं की देश आपला आहे, राज्य आपलं आहे, माणसं आपली आहेत आणि आपल्यावर राज्य कोण भलतीच लोकं करतायत.
तर हे कितपत योग्य आहे? आणि असं करून त्यांनी शिवाजी महाराजांना घडवलं आणि शिवाजी महाराजही तसे घडले. एक खरोखरीच चांगला पुत्र घडला. पुत्र व्हावा ऐसा गुंडा, ज्याचा तिही लोकी झेंडा, असे आपले शिवाजी महाराज होऊन गेले. आता एवढे गड किल्ले घ्यायचे काय खाऊ आहे का? ही जे मुघल आपल्याकडे आले होते त्यांच्याकडे फौजफाटा एवढा होता, मनुष्यबळ एवढं होतं ना की 80-80 हजार लाख लाख सैन्य घेऊन ते यायचे आणि आपल्याकडे मूठभर मावळे. आपल्याकडे तेव्हा पण लोक जास्त नव्हती. मग एवढ्याशा माणसांना घेऊन शिवाजी महाराज डायरेक्ट त्यांना कसे भिडणार? हे शिवाजी महाराजांच्या लक्षात आलं की नाही, आपण त्यांना आमने सामने नाही करू शकत. 60 आणि 70 लोक घेऊन जाऊन आपण काय लढाई जिंकू शकतो का? नाही जिंकू शकत. मग शिवाजी महाराज एकीकडे शिक्षण घेत होते लढाईचं, आणि शिक्षण घेत असताना त्यांनी काय केलं, ते आपल्या आजूबाजूच्या परिसरात हिंडले. त्यांनी मित्र गोळा केले. आता तुमचे पण मित्र असतीलच ना, तसे त्यांनी मित्र गोळा केले. त्या मित्रांना पण नीट समजावून सांगितलं, अरे बाबांनो असं असं आहे. आणि ती मित्र लोकं पण त्या परिस्थितीतून जात होते, त्यांच्यावर पण सेम कंडिशन होती. या मुघलांनी आपल्या इथे येऊन आपली सगळ्यांची शेतीवाडी उद्ध्वस्त केली होती, शेतं जाळली, घरं जाळली. आपला भारत देश खूप समृद्ध होता. मी नेहमी तुम्हाला सांगते, हे बघा, कोणीही जिथे गरिबी आहे तिथे कोणी येणार नाही. गरिबाकडे काय खायला मिळेल का? नाही मिळणार. म्हणजे श्रीमंताकडेच येतात ना. तर ह्यांनी बघितलं, त्यांना कळलं होतं की भारत देश सुजलाम सुफलाम आहे, म्हणून सगळेजण भारतावर आक्रमण करत होते. आणि तसं त्यांनी त्या लोकांवर आक्रमण केलं होतं. आणि तेव्हा जरा आपले लोक बेफिकीर राहिले ते, आम्ही कोणाचं वाईट केलं नाही तर आमचं कशाला कोण वाईट करेल. अजूनही लोकांची हीच वृत्ती आहे, आम्ही कोणाचं वाईट केलं नाही तर आमचं कोण कशाला वाईट करेल. पण असं नसतं. वाईट करणारी लोकं आपला बरोबर वीक पॉईंट हेरतात आणि बरोबर तिथे घाव घालतात. म्हणून माणसाने नेहमी अलर्ट असलं पाहिजे. तुम्ही कोणाचं वाईट केलं नाही, खूप चांगली गोष्ट आहे, पण म्हणून आपलं कोणी वाईट करणारच नाही असं गृहीत धरू नका. आणि तीच चुकी आपल्या पूर्वजांनी, म्हणजे शिवाजी महाराजांच्या अगोदरच्या राजांनी, राजा रामदेवराय यांनी केली. त्यांची तीच चुकी झाली की आम्ही कोणाचं वाईट केलं नाही तर आमचं कोण कशाला वाईट करेल, ह्या समजुतीत तो गाफील राहिला आणि सगळी वाट लागली. तर शिवाजी महाराजांचे हे जे मित्र होते त्यांच्या पण घरादारावर अक्षरशः ह्या लोकांनी गाढवाचा नांगर चालवत होता, त्यांची शेती उद्ध्वस्त केली होती, जाळून टाकली. लोकांना खायला काय नाही, आता काय करणार? मग शिवाजी महाराज आजूबाजूच्या परिसरात हिंडले, त्यांनी लोकांची परिस्थिती बघितली, मग त्यांनी मित्र जमा केले, ते मित्रांना आपल्याजवळ केलं, त्यांना घरी न्यायचे, आपल्याबरोबर त्यांनासुद्धा ते भाला चालवायचं, घोड्यावर बसायचं, तलवार चालवायचं, ह्याचे शिक्षण द्यायचे, आपल्याबरोबर त्यांना जेवायलाही द्यायचे. बाळांनो, कुणाशी फायटिंग करायचे तर अंगात पहिले ताकद पाहिजे ना.
बघा, रामदास स्वामींनी पण सांगितलं की तुम्ही ताकद कमवा, पहिलं शरीर बळकट कमवा. भले तुम्ही तलवारीने युद्ध कराल, पण समोरचा माणूस असा हट्टाकट्टा आहे आणि तुम्ही असे लेचेपेचे असाल तर काय करणार? तर शिवाजी महाराजांच्या पण हे लक्षात आलं. मग त्यांनी असे सवंगडी गोळा केले, सगळ्यांना जवळ केलं, त्यांना खायला प्यायला दिलं, त्यांना समजावलं. आणि इथे जिजाबाईंनी पण अक्षरशः तो नांगर असतो ना, प्लाऊ जो बोलतात, तो असं करतात ना, त्या नांगराला सोन्याचा दात बसवला आणि ह्या लोकांची जी शेती होती ना ती सोन्याच्या नांगराने अँकर अँकर अशी नांगरून दिली की चला आता तुम्ही चांगली शेती करा. आणि त्यांच्याकडे पण धनधान्य भरपूर यायला लागलं. मग आपलं एवढं सगळं चांगलं केलं म्हटल्यानंतर ती लोकं ऑटोमॅटिकली शिवाजी महाराजांची फॅन झाली, त्यांचे दोस्त झाले. मग शिवाजी महाराजांनी काय केलं माहिती आहे, या मित्रांना आपल्या विश्वासात घेतलं आणि त्यांना सांगितलं, बघा ही लोकं आपल्यावर अशी अशी आक्रमणं करतायत, देश आपला आहे, राज्य आपलं आहे आणि इथे येऊन असं उद्ध्वस्त करतात सगळं, हे कसं चालणार? त्यांना पण पटलं. आणि मग शिवाजी महाराज काय करायचे माहिती आहे, लहान होते ते, ते आपल्या एरियात फिरायचे, सगळ्या एरियात फिरायचे, कोणता डोंगर कसा आहे, कोणता डोंगर कसा आहे, कुठे पळवाट आहे, कुठे गुहा आहे, हे सगळं त्यांनी आपल्या निसर्गाचं, आपल्या सह्याद्रीचं, आपल्या कडेकपाऱ्यांचं निरीक्षण केलं. कारण एवढ्याशा लोकांना घेऊन बाळांनो समोरच्या बलाढ्य सैन्याला भिडायचं काय खायचं काम आहे का? हां, माणसं मेली तर काय उपयोग, पुन्हा ती लोकं येणार 80-90 हजार लोकं घेऊन आणि आपली पुन्हा वाट लावणार. म्हणून शिवाजी महाराजांनी हे डोकं चालवलं. ते बोलले नाही, तुम्ही मरायचं नाही, मला तुम्ही हवे आहात. आणि बरोबर आहे, त्यांचं प्रेम पण होतं आपल्या मित्रांवर आणि माणूसच गेला तर फायदाच काय. म्हणून त्यांनी गनिमी कावा काढला की नाही, शत्रू बलाढ्य आहे, आपण थोडे आहोत, कुठे दाट झाडी आहे, कुठे काय आहे, याचं सगळं शिवाजी महाराजांनी निरीक्षण केलं. आणि मग त्याच्यापुढे त्यांनी काय केलं माहिती आहे, पुण्याजवळ एक रायरेश्वर नावाचं देऊळ आहे, भोरला मला असं वाटतं ते देऊळ आहे, तर तिथे आपल्या सगळ्या मित्रांना घेऊन गेले आणि बोलले आपण आपलं स्वराज्य निर्माण करूया. आणि त्यांनी त्या रायरेश्वराच्या पिंडीवर स्वतःची करंगळी कापली आणि रक्ताचा अभिषेक केला त्या देवावर आणि सांगितलं, हे देवा, मी शपथ घेतोय की मी माझं स्वराज्य उभं करीन. कारण रक्त सांडल्याशिवाय तर होणारच नाही. ते लोक एवढे फौज घेऊन येणार, मग आपले पण काही कामी येणारच ना. तर ही होती स्वराज्याची शपथ, रायरेश्वरावर शिवाजी महाराजांनी घेतलेली शपथ. आणि त्याच्यानंतर त्यांनी युद्ध करायला, लढाया करायला सुरुवात केली. पुढच्या वेळेला त्यांनी कसा तोरणा घेतला, पहिली लढाई कुठे केली ते मी तुम्हाला जरूर सांगेन. पण तुम्हालाही सांगून बघा, आपण पण तुमच्यात मारामाऱ्या होतच असतील, होतात, मुलांच्या मारामाऱ्या होतात. मुलांचा एक गुण मला फार आवडतो. मित्राचा फोन आला चल मी अडचणी की पोरं लगेच चालले, शर्ट घातले, चप्पल घातले की चालले. आणि हा गुण खूप चांगला आहे. मित्राला कायम मदत करावी, खूप चांगला गुण आहे. वाईट गोष्टीत करू नका. मित्र वाईट करत असेल तर त्याला समजावून सांगा, नाही हे बरोबर नाही. पण मित्र अडचणीत असेल तर जरूर मदत करा. मित्राच्या अडचणीच्या वेळेला त्याच्या आमंत्रणाची वाट बघायची नाही आणि चांगल्या वेळेला आमंत्रणाशिवाय जायचं नाही. हा आपला स्वाभिमान आहे. तर बाळांनो, आजची गोष्ट कशी वाटली रायरेश्वराची शपथ, ती मला जरूर कमेंट करून कळवा. गोष्ट आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या गोष्टीपर्यंत जय श्रीराम.